मित्रांनो इथे आहे ना, इथे सगळे मोठे फंटूस लागतात, खवली पण आहेत, जाम आहेत. इथे मासली कशी माहिती आहे?
जाम जाम लागलाय काहीतरी मित्रांनो, मोठा मासा लागलाय
हो, हा 1 किलो.
आणि दोन फंटूस. अरे बाबा कसला आहे आईच्या गावात मित्रांनो, 1 किलोचा मित्रांनो आहे,
वरती वर त्याला देवा
1 किलोचा मासा. आणि मित्रांनो काय गुतलाय देवेश बरसलाय आज.
कोण आहे छाट्या देवेश?
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतोय. तर आमच्या गावातल्या नदीवर चाललोय आज मच्छी पकडण्यासाठी. मित्र आपले पुढे गेलेले आहेत, मी मागं आहे जरा. तर चॅनल जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ कशी वाटते ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आपली दुसरी आहे मित्रांनो आपल्या गावातली नदीवरची व्हिडिओ. चला व्हिडिओ पहा तुम्ही मित्रांनो. तर जरा मित्रांनो पुढे गेलेत, आपल्याला वाट माहिती नाही, तर मी चाललोय. चला जाऊया आता त्यांच्या इकडे गेल्यावर कॅमेरा मी चालू करतो. आता जाण्यासाठी वाट बघा मित्रांनो, इथनंच गेलेले वाटतात. चला जाऊया आता मित्रांनो. आपला जाल टाकून तर अर्धा झालाय, आपण उशीर आलेलो. अर्धे मित्र ते बघा तिकडे आहेत, अर्धे तिकडे अजून गेलेले आहेत. तिकडे जाल टाकण्याचं काम चालू आहे. हे बघा, आता आपण जरा इकडं पुढं जाऊया, तिकडं पुढं पण गेलेले आहेत, पुढं पण जाऊया आता. हे बघा जाल टाकायची सुरुवात केलेली आहे मित्रांनो. जाल गुंतलेला आहे आपला, जरा सोडवायला लागतो जाल. सुटला काय सागर? हे बघा, हे असं व्यवस्थित टाकायला लागतो, तरी अजूनपर्यंत तरी गुंतलेलाच आहे जाल.
ओके.
Okay okay. आणि हा बघा,
जाल बघा मित्रांनो, 2 बुटे, 2-3 बुटे,
हा 4 बोटी झालाय मित्रांनो. हे बघा 4 आहे, 4.
4 आहे का 3 आहे?
माझी तर 4 बोट मित्रांनो. हे बघा 4 बोट मित्रांनो गेलेले आहेत आतमध्ये त्याच्या.
4 आहे, 4.
4 बोटी मित्रांनो जाल आहे. मासा लागेल तर मोठाच कुठला, बरोबर सागर? जाल गोल गोल टाकून घेतलाय इथनं असा. हे बघा इकडं असा अजून टाकायची आहे, अजून टाकायचं आहे. आता मासे जो गोल गोल आपण जाल टाकलाय त्याच्या गोल गोल जालामध्ये सागर डगरा फेकते, म्हणजे मासली डायरेक्ट आपली जालाला गुतेल. हुसकवण्याचा प्रयत्न चालू आहे, बरोबर सागर बोललोय?
हो हो हो.
हे बघा कसा डगरा फेकते बघा.
का असला तर पळून जातो आणि डायरेक्ट जालाला गुंततो. म्हणजे जो जो आपला जाल टाकलेला आहे तो हळूहळू त्याचा जो गोल गोल जाल टाकलेला तो आज खेचत खेचत आपल्या एक किनाऱ्याला घेत जातो. हे बघा तिकडे देवेश खेचतोय बघा आपलं. तुम्हाला दिसतंय का नाही मला माहिती नाही, ऊन खूप आहे. सागरने खेचायची सुरुवात केली तिकडं. तर बघा त्यांनी पण किती खेचलाय. तर बघा किनाऱ्याला कसं किनाऱ्याला जाल घेऊन जातो बघा. जाल टाकल्यानंतर हळूहळू किनाऱ्याला घेऊन जायला लागतो जाल. काय मासा असेल तो लगेच दिसतो.
बस अजून
संपूर्ण जाल खेचणार आहे. तरी लागलाय असा देवेश आपल्याला म्हणलाय
लागलाय ना आई याच्यात
आहे काहीतरी.
पण याला म्हणजे
तिथं तो कोपऱ्याने
दोन आहे मित्रांनो. देवी
थांब थांब थांब.
देवेश खूप बरसलाय आज.
आज बरसला ना, आज बरसवायला लागलं.
<laughs>
चाललंय.
अरे बरोबर आहे, तेव्हा बसतील 100%.
दोन मासे गुंतलेत त्याच्या जालाला. खूप असा बरसणारा.
खाल्ला खाल्ला एकदम.
आणि कसा जाल खेचला जातो आपल्या अंगावर, करकराला घेऊन जातील किनाऱ्याला. आणि नंतर बघा.
तो बघ गेला, तो बघ फसलाय ना देवा राहण्याच्या मला
आणि मित्रांनो लागलाय, गुतलाय आता मासा. सागर काढतोय.
ते जा राहू दे.
आणि काय मित्रांनो बघू द्या.
काढ ना, बघ ना काय.
सागर इकडे दाखव ना जरा कशी साईज आहे बघा मित्रांनो. आपण मागच्या व्हिडिओमध्ये फंटूस दाखवलेले आणि आज कुठला आहे मासा देवेश?
होळी.
खौल. जालात खूप गुंतलेला आहे, ताकद पण लावलेली त्यांनी.
ओ my God, पीत आहे देवा काय आहे?
खौल आहे मित्रांनो. इकडे सागर दाखव जरा,
ओ फक बेबी,
इकडे दाखव, असा असा कर असा. आणि गेलेला देवेश बरसलाय आज.
पण आहे हे बघ
फंटूस आहे मित्रांनो.
चालेल. हे फंटूस आहे, फंटूस, फंटूस, फंटूस.
आणि मित्रांनो काय गुतलाय देवेश बरसलाय आज.
दोन आहेत फॅट देवेश.
थांब रे, मी काठी घातली.
काय तू येईल आता.
फंटूस आहे, फंटूस आहे मित्रांनो.
दोन आहे तो, दोन आहे तो.
असं.
मित्रांनो काम काढलंय.
आज देवेश बरसलाय मित्रांनो. हा फंटूस आहे.
ती कुठं आहे? देश दाखव इकडे जरा,
आता पाण्यात ठेवू घ्या.
आणतं ते इकडे.
देश दाखव इकडे जरा. देशने फेकून दिलाय मित्रांनो. जाल किनाऱ्याला आणलाय. इकडे पण मासे लागलेत. यांचा जाल आता जुनाची सुरुवात केलंय. आता जाल जुनून झालाय आपल्या जागेवरशी. पहिल्या जागेवर तर आपल्याला 2 मासे भेटलेत आणि नंतर आता कुठं टाकायचा तो प्लॅन चालू केलाय.
काय
ते चाललो वेगळ्या ठिकाणी, जाल बिल जुनून झालाय, आता वेगळ्या ठिकाणी चाललो. सागरच्या बाप्पांना पण किती मच्छी भेटले ते आपण बघणार आहोत. चला जाऊया आता. मित्रांनो आता जवळ आलोय. देवेशच्या हातात आहे आखी, मी घेतो त्याच्याशी आणि दाखवतो तुम्हाला मासे काय भेटले तो.
अथर्व
देश जरा आखी दाखव इकडं बघू दे. हे बघा मित्रांनो मच्छी,
चांगलं आहे मासे, जाम भेटणार. आणि पॅन्टी चापता
आणि मित्रांनो मच्छी बघा तुम्ही.
इथे आहे.
अजून इकडची दाखवतो. आम्हाला 2च भेटलेत, सागरच्या बाप्पांना बघा किती भेटले. हे बघा. चला जाऊया आता वेगळ्या ठिकाणी. जाल टाकायची सुरुवात केली. सागरच्या बाप्पा तुम्हाला जोरात झूम करून दाखवतो.
आता आम्ही इकडे चाललो, इकडे दाखव.
थांबा थांबा, हे बघा.
ओ पिल्ले
आणि नंतर इकडची या एवढा जो आहे ना, आता आम्ही इकडं चाललो.
माझ्यासोबत आमच्या सोबत आलो ना, खूप मासे आहेत, खूप.
हा बरोबर आहे, चाललोच आता बघूया.
मित्रांनो इथे आहे ना, इथे सगळे मोठे फणस लागतात, खोवली पण आहेत, जाम आहेत. इथे मासली कशी माहिती, वरून मासली आली सर्व इथे थांबते, कारण इथं पाणी आपले म्हणजे वाव नाही, इथं पुढं वाव आहे.
इथं मित्रांनो पाणी पूर्ण सम असतो. इथं नाही वाव तुम्हाला नाही कुठं काय, म्हणून तुम्हाला इथं जाल परफेक्ट टाकायला भेटतो. म्हणून इकडं आलोय आपण. आता जाल 2-2 टाकणार आहेत. सागरच्या बाप्पा पण जाल टाकून टाकतात. आता इकडं आपला देवेश किंग मेकर तो पण टाकतोय जाल.
नको इथं नीट
जरा मी पण व्यवस्थित जातोय.
दगड आहे हो, लक्षात
दगड आहे, जरा जाऊया आता. जाल टाकायला सुरुवात केली का तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो आता जाल आणलाय समोरला, इकडं करला आणलाय जाल आणि काहीतरी मासा लागलाय सांगतात. देवेश सांगतो आपला मासा लागलाय काहीतरी.
काही मित्र जाम मोठा
आणि इकडं पण जाल आणलाय करला ते, तिकडं पण जातो आपण. पहिले इकडं बघूया काहीतरी हाय. मित्रांनो काहीतरी हाय आणि भेटलाय. आणि मित्रांनो चिन्मयकडे फंटूस आहे, तुम्हाला वरती आल्यावर दाखवतो तो साईज
बाबा इथे येऊ, इथं आहे.
हातात आहे. आणि इकडं पण काहीतरी आहे, दाखवतो तुम्हाला. मच्छी आलेली आहे. इथे एक मासा फसलाय,
मसाले येऊ का, मसाले येऊ?
मासा फसलेला आहे. तर जातो मी समोरला. आणि हे बघा आहे, हे बघा काहीतरी रुपलाय आणि तो बघा काढलाय,
वाव यार, वाव, what a great यार, बेबीच यार.
दाखव चिनू. आणि डाकू आहे, डाकू फसलेला आहे. नीट काढ जरांनो.
आई बोल.
हे दोन दोन आहेत, दोन दोन आहेत, दोन दोन आहेत. सागरी सागरी सागरी.
ओ मिलेट, हा मिलेट.
ये ये ये.
ही थांब थांब, ही जाम जाम लागलाय काहीतरी मित्रांनो, मोठा मासा लागलाय.
ओ हा 1 किलो.
आणि दोन फंटूस.
ओ
अरे बाबा कसला आहे
वरती वर त्याला.
आईच्या गावात मित्रांनो, 1 किलोचा मित्रांनो आहे,
देवा
1 किलोचा मासा
बाबा
असं आणि
दैना उडून टाकले. आणि एकदाच दोन.
साईज बघा, आई
आणि काय ती कसला आहे मित्रांनो बघा तुम्ही.
किंग साईज, किंग साईज आहे, किंग. पण आहे तो
आटपण आहे.
काटा मारला मध्ये. अरे यार, असं माझं कधी पकडलं? इथंच ठेव, इथंच पकडलं नाही.
नीट काढतो आणि नंतर तुम्हाला दाखवतो वरती गेल्यावर काय तो मासा कसला लागलाय बघा मित्रांनो.
मला वाटलं लागतील मासं.
जोर जाम लावायला लागते.
चाल खाली घ्या,
खाली घे, तिकडची वरच घ्या अजून
तिकडे वर घ्या, खाली खालची खालची बाजू. आज नदीत प्रॉफिट आहे. जाल खाली ठेव.
मित्रांनो. वरती आणलंय जाल आणि
1 किलो बाबा आरामात असेल ना?
1 किलोचा नाही मित्रांनो, तरी साधारणतः तरी अर्धा किलोच्या जास्त भरल नाही सांगा काका.
तो काय कुठे तो काय
हा तो एक तिकडे आहे मित्रांनो,
You one man show
काय लागलाय बघा,
अरे पाणी
राहू दे, चांगली
कसला आहे मित्रांनो बघा तो.
फार लागले ना. आईच्या गावात पण आहे तो बाबा. आता तो बांधायला लागेल.
आणि हे बघा साईज, साईज बघा,
अख्खी यो अख्खी उरा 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 तिकडे.
किंग
कडाक एक नंबर.
किंग. आणि हा बघा एक आहे
अरे उडवलं तो.
देवेश काटकर नको बोलूस.
तेव्हा अजून असेल काय?
तुम्ही अगोदर नीट नाही केलं बरोबर.
मित्रांनो. आता आपल्या याच्यात
हा साप बघू शकता, साप
आज घेतला याची तंदुरी बनवला, तो घेतला खास
तंदुरी बनवायला
ही बघा किती लागली.
करून तंदुरी.
आणि अख्खी अर्धी भरलेली आहे आपली.
अजून मासली आहे. पप्पाई मला जाम शिवे दिलेले
अर्धा इकडे बघा, हे अर्धा जाल इकडं अजून काढायचा आहे.
मित्रांनो, मला पप्पाई जाम शिव दिलेले आहेत, कारण की आम्ही चिनेबिनी वाट लावलेली आहे पूर्ण.
काटा मारलाय तो अजून झोपतोय, काय बोल घेऊ बघ.
जाम मासली गेली आणि मला जाम शिव घातलेले आहेत.
मासली बघा मित्रांनो,
देवेश तर बरसलेला.
देवेश बरसला आहे आज. परमेश माडीचा डायलॉग, परमेश माडीचा डायलॉग, देवेश बरसतोय. हिरवाडीचा वाघ म्हणतात त्याला.
ए देवा, कोण तुझा आई सर कराटच आहे रे.
जुनाची सुरुवात केलंय, आता वेगळ्या ठिकाणी जाऊ.
200 रुपये.
इकडे जाल अजून एक आहे, त्याच्यात काय भेटते तो बघूया.
इंद्राला कॅन्सल करणार नाही रे.
हे बघा मित्रांनो, अर्धा जाल किनाऱ्याला हाणलाय आपण. आता हे हाया जालात का हाय का बघतो आणि तो पण जाल विणतो आणि नंतर याचे पुढं जातो. चाललो जरा खाली, खाली चाललोय. आपल्या मोबाईलला पण चार्जिंग कमी आहे, त्याच्यामुळे जरा व्हिडिओ कमी करतोय. आणि सागरने लावलंय आणि पाठीमागे दाखव, तिची बॉडी बिडी आपल्याला बघायची नाही.
मागती बघा
मासली बघा मित्रांनो. तरी मित्रांनो आपली वरती गेल्यावर तुम्हाला दाखवतो.
आता सांग वरती ना शिमे पाक टाक.
मित्रांनो आता बघू शकता पाक टाकतोय,
शपथ एक नंबर पाक उडलाय तो बघ, उडला मासा.
एक नंबर पाक उडला वासा.
यही वाली लुंगा, यही वाली लुंगा है.
आईला मित्रांनो आलाय, तर जाऊया तिकडं. आपण इकडं आलोत, हे आपले जाल आणि सागरच्या बाप्पाई टाकायला सुरुवात केले जाल. एक जाल टाकून टाकायला सुरुवात केलंय. हे आपला दुसरा जाल आहे इकडं. इकडं जाल टाकायचं काम चालू आहे आणि तिकडं जाल टाकायला चाललंय. आपल्या मोबाईलला चार्जिंग कमी आहे, जाल टाकून झाल्यावर तुम्हाला दाखवतो मच्छी लागल्यावर. मित्रांनो हे बघा, इथं जाल टाकलाय, आता तिकडं काहीतरी भेटलाय, पहिला लागलेला आहे तर सागरकडं आहे, पण मोबाईल जरा वेगळीकडे ठेवलेला. आणि हे जाल घेऊन पाक घेऊन चाललोय त्यांच्या इथं. पहिला लागलाय सागरच्या हातात आहे, तर दाखवते. आज नदी खाली करायची आहे आमच्या गावातली. आज धडकूस उडवलाय, बारीक साईज आहे. ठीक आहे
भारी काय तरी भारी त्याच्या पाक देस, पाक उडवायला चाललाय तो.
मित्रांनो, आता जाल हा पण खेचायला सुरुवात केलंय, आता याच्यात काय भेटते तर बघूया. आता स्टॉक आपला
स्टॉक स्टॉक नाही, स्टॉक. This is stock आहे, किंग आहे हा मासा. मित्रांनो एक मासा आहे ना यात कुठला आम्हालाच नाही.
थांबू सर.
पाक आहे बघा कुठं आहे?
आणि किंग मेकर जाल उडून पहिले पाक उडव.
हा हे उडवला.
आई बाबा उडवला 100%. आता काहीतरी असेल.
साफ करा साफ.
हे बघा एक भेटला इथं मासा, हे बघा भेटला,
तो पण
तो पण मोठा आहे.
साईड साईड
बाजूला बाजूला सर काढून दाखव सर पटक्यान आपला.
तेव्हा गाडी झाडं वगैरे
कसला आहे साईज,
जाती घेऊन ये, आकी घेऊन ये.
साईज बघा.
बरोबर
जरा आखी घेऊन येतो मी, आपली आखी तिकडे आहे. त्या आखीतून एक मित्रांनो भेटलाय, साईज बघा.
कडक आहे.
आणि आतून आता परत आखीत टाकतो तो,
सोबत इकडे पण लागलाय.
आणि परत एक जाल विणाची सुरुवात करतो. आणि तिकडे एक लागलाय, तिकडे एक जातो आता आम्ही. मी तिकडेच चाललोय, तिकडे पण जाल टाकलेला आहे.
इकडे बघ, रक्त बघा, रक्त कडक आहे. पीस
तर मित्रांनो चाललोत घरी. तिकडे एक जाल आहे, तो बघतो त्याच्यात काय भेटलाय तो, आणि नंतर घरीच जातो. तिथं का आपल्याला एक मासा भेटलाय, पीस कडक भेटलेत.
पीस कडक भेट.
तरी वरती जाऊन दाखवतो तुम्हाला तिथं काय भेटलाय तो, बघूया आता किती भेटले मच्छी ती.
हे नीट दाखव.
पिनून झालाय मित्रांनो, आता चाललोत घरी.
तर मित्रांनो ना आता चालत घरी, मासली पकडून जाम दमलोय, कारण की जाल वाढायला पण जाम मेहनत लागते. अशीच मासली भेटत नाही, कारण की गेल्या वेळी व्हिडिओ बनवायला आलतो, एक पण मासा भेटला नव्हता आपल्याला. ती व्हिडिओ फ्लॉप गेलती आपली. आणि आता मासली भेटली तर आता घरी चाललोय. बघू शकता तुम्ही, हे दोघ जण इकडनं गेलेत, पप्पा असं तिकडनं गेलेत. तर चला आता चाललोय आम्ही.
दुसरी मित्रांनो व्हिडिओ आहे
आणि आता तुम्हाला तर व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि
आपली, दुसरी मित्रांनो व्हिडिओ होती नदीतली आपले. तर आजची पण साईज तुम्हाला दाखवतो, घरी गेल्यावर तुम्हाला जरासं दाखवतो साईज. आता चाललो घरी, 10 वाजता आलेलो आम्ही, आता वाजलेत साधारणतः तरी 2 वाजलेत. तर खूप दमलोय, भूक पण लागलंय, तर चाललो आता घरी. चला जाऊया आता मित्रांनो. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला जाऊया.
चला.